डीपीडीसीच्या निधीवरुन सुप्रिया सुळेंनी सरकारवर हल्लाबोल केलाय. आम्ही निधी मागितला की त्यावर फुली मारली जाते असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. जनतेच्या कामासाठी निधी मागतोय, स्वतःसाठी नाही असंही सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तर मविआ काळामध्ये सर्वांना निधी दिला जायचा असं सुळे यांनी म्हटलेलं आहे. महायुती सरकार संविधान विरोधी असल्याचा टोलाही सुप्रिया सुळेंनी लगावलेला आहे. तर निधीवरून सुप्रिया सुळे यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप सत्ताधाऱ्यांवर केले.
लिस्ट देतोय आम्ही आणि सातत्याने आम्ही जो जो निधी मागतो त्याच्यावर काट मारली जाते. आजपर्यंत सिलेक्टिव्हली हा निधी दिला जातो, ह्याचाच आम्हाला वाईट वाटतंय आणि याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आलोय. आम्ही आमच्या घरासाठी पैसे मागत नाहीये, आम्ही आमच्या रस्त्यासाठी पैसे मागत नाहीये, आम्ही वैयक्तिक कुठल्याही लाभासाठी इथे आलेलो नाही. मायबाप जनतेच्या सेवेसाठी आम्ही लोकप्रतिनिधीमधून मायबाप जनतेने आम्हाला निवडून दिलंय. जनतेची जी कामं आहेत ती मांडण्यासाठी आम्ही सरकारकडे निधी मागतोय आणि तो कुठलाही निधी आमच्या चौघांच्या मतदारसंघात आणि अमोल दादा जे सूचना करतात ते दिलेले जात नाहीये, त्याचा जाहीर निषेध करायला आणि हे पूर्णपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात आहे. कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगण्यात आलं नसावं की ह्याच मेट्रोसाठी आपण सहाव्यांदा त्याच कार्यक्रमासाठी जातोय. दर दोन तीन किलोमीटर नंतर प्रधानमंत्र्यांना बोलवलं जात आहे. कदाचित त्यांच्या ऑफिसला सांगितलं गेलं नसावं, कारण का माझा विश्वास आहे की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना खूप कामाचा व्याप असतो आणि या देशात खूप मोठी आव्हानं आहेत, त्याच्यामुळे एकाच मेट्रो लाईनचं सहाव्यांदा होतंय हे कदाचित त्यांना माहिती नसावं असं ह्याची बद्दल मला मला खात्री.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.